थांबा, थांबा. हा, काय म्हणला? द्या, निवेदन, निवेदन द्या, निवेदन, निवेदन द्या.
काँग्रेसमधून भाजपात प्रवेश केलेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना मराठा समाजाच्या रोषाचा सामना करावा लागतोय. चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केल्यापासून मराठा समाज बांधव त्यांच्याकडे आरक्षणाच्या मुद्द्यावरून जाब विचारतायत. राज्यात आणि केंद्रात सध्या भाजप प्रणित आघाडीची सत्ता आहे. त्यातच भाजपात प्रवेश करताच अशोक चव्हाण यांना राज्यसभेची खासदारकीही देण्यात आली. त्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा सोडवण्यासाठी समाज बांधवांकडून अशोक चव्हाणांना पोटतिडकीने जाब विचारला जातोय. लोकसभा निवडणुकांसाठी ते सध्या गाव दौरा आणि प्रचार सभांमधून पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचं आवाहन करतायत. त्यावर समाजाच्या भावना तीव्र होतानाच दिसून येत आहे. अशोक चव्हाण यांच्यावर भाजपने नांदेडची जबाबदारी दिली असून नांदेडचा खासदार विजयी करण्यासाठी चव्हाण मतदारसंघात फिरत आहेत. मात्र यापूर्वीच मराठा समाज बांधवांनी अशोक चव्हाण यांची गाडी अडवल्याचं सर्वांनी पाहिलं होतं. आता पुन्हा एकदा त्यांच्यावर मराठा समाजाच्या रोषाची नामुष्की ओढवली आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ सभांचं आयोजन केलं जात आहे. मुखेड तालुक्यातल्या जांब येथे गुरुवारी रात्री महायुतीची प्रचार सभा सुरू असताना सकल मराठा समाजाचे काही बांधव सभेत आले. या मराठा बांधवांनी एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी करत मराठा आरक्षणासंदर्भात चव्हाण यांना जाब विचारला. त्यामुळे काही वेळेसाठी खासदार महोदयांना आपली सभा थांबवावी लागली होती.
थांबा, थांबा. एक एक मिनिट, एक मिनिट. मी त्यांना सांगितलं, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा जरा. मी त्यांना सांगितलं की सभा संपल्यावर मी तुमच्याशी बैठक घेणार आहे, बोलणार आहे. द्या, निवेदन, निवेदन द्या, निवेदन, निवेदन द्या.